नमस्कार रसिक प्रेक्षक हो महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमात मी श्री शशिकांत काशीनाथ पाटील आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुद्धी मालिकेतील घौडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता गीताच्या स्वरूपामध्ये मी तुमच्यासमोर सादर करत आहे कवितेचं शीर्षक आहे दारूबंदी नशाबंदी दारुड्या नवरा घरात आला बाटलीला पैसे पाहिजे म्हणाला दारुड्या नवरा घरात आला बाटलीला पैसे पाहिजे म्हणाला नकार देताच हाताला धरले रस्त्यात आणून काठी न हाणले हा नवरा कि कसाई हाय हा नवरा की कसाई हाय एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय चरस गांजा अफिम मगुटखा चरस गांजा अफिम मगुटखा ह्या देहापासून मिळेल सुटका ह्या नशे पायी घरदार मोडली नैतिकतेची चौकड सोडली आता सांगा उरल काय आता सांगा उरल काय या दारूच्या बाटली पाय या दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय ह्या दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय सरस गांजा अफीम गुटखा या देहा पासून मिळेल सुटका ह्या नशे पायी घरदार मोडली त्याची चौकट सोडली तर सांगा उरल काय या दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय गावकऱ्यानो चला उठा हो दारू कुठा हो गावकऱ्यान चला उठा हो दारू विकताला हो तेव्हाच होईल बंद ही प्रथा तेव्हाच होईल ही प्रथा आता कोणाची भीती हाय संग कोणाची भीती हाय एका दारूच्या बाटली पय त्यांना लाजच सोडली काय एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय एका दारूच्या बाटली पाय त्यानं लाजच सोडली काय धन्यवाद